नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. वादळी पाऊस, गारपिटीने पिकांची दैना सुरूच. सलग तिसऱ्या दिवशी विदर्भ मराठवाड्यात पावसाचा धुमाकूळ, फळबागांसह पिकांचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान. विदर्भ मराठवाड्यात सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला आहे. खानदेशात जळगाव जिल्ह्यातही पावसाने मोठ्या प्रमाणावर धुमाकूळ घातला असून त्यामुळे फळ पिकांचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. विशेष करून लिंबू, संत्रा, आंबा, केळी बागांचे खूप मोठे प्रमाणावर नुकसान झाले आहे. नाशिकमध्ये व्यापाऱ्याकडून बाजार समितीबाहेर कांद्याची खरेदी, खरेदीविरोधात प्रशासन व्यापाऱ्यांवर कारवाईच्या तयारीत. नाशिक जिल्ह्यातील लासलगाव, नामपूर, सटाणा, नांदगाव आदी ठिकाणी बाजार समित्यांबाहेर कांदा खरेदी सुरू झाली असून मात्र यामध्ये पारदर्शकता नाही. या लिलावावर बाजार समिती व महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनने आक्षेप व्यक्त केला असून बाजार समितीच्या प्रशासनाने व्यापाऱ्यांविरोधात कारवाईची मागणी केली आहे. साखर विक्री कोट्यात कारखानदाराकडून हेराफेरी, केंद्र सरकारची तंबी, कारवाईचा इशारा. मंजूर केलेल्या कोट्याचे उल्लंघन करीत देशातील काही साखर कारखाने साखरेची विक्री करीत असल्याचे केंद्राने केलेल्या चौकशीत निष्पक्ष झाले आहेत. त्यामुळे चुकीची माहिती दिल्यास यापुढे अत्यावश्यक कायद्याखाली कारवाई केली जाईल, असा इशारा केंद्र सरकारने दिला आहे. आले बियाणाची खरेदी एप्रिल अखेर सुरू राहणार, प्रति गाडी पन्नास ते पंचावन्न हजार रुपयाचा भाव. आले बियाणे काढणीच्या कामात वेग आला असून एप्रिल अखेर बियाणे खरेदी सुरू राहणार आहेत. बियाण्याच्या प्रति गाडी विक्रमी म्हणजेच पन्नास ते पंचावन्न हजार रुपये दर सुरू आहेत. तर आले पिकास प्रति गाडी चाळीस ते बेचाळीस हजार रुपयाचा दर मिळत आहे. तर प्रति किलो पाचशे रुपये दर आले या पिकाला मिळत आहेत. बियाण्याच्या दरात विक्रमी वाढ झाली असली तरी सरासरी इतक्या क्षेत्रात लागवड होण्याचा अंदाज तज्ज्ञांकडून व्यक्त केला जात आहे. लासलगावातून ऑस्ट्रेलियाकडे आंबा रवाना. अणुसंशोधन केंद्राच्या कुशक विकिरण केंद्रातून आंब्यावर विकिरण प्रक्रिया होऊन अमेरिकेपाठोपाठच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर ऑस्ट्रेलियाला आंब्याची निर्यात झाली आहे. मंगळवारी एक्केचाळीस हजार बॉक्समधून एकशे चाळीस टन आंबा हा अमेरिका आणि ऑस्ट्रेलियाला निर्यात झाला. पूर्व विदर्भ मराठवाड्यात पाऊस, गारपिटीचा इशारा. मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज. पूर्व विदर्भात आज दिनांक बारा वादळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा, तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात वादळी पावसाचा तसेच अनेक ठिकाणी तुरळक ठिकाणी गारपिटीचा इशारा हवामान खात्याने व्यक्त केला आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा परिसरात एक पॉईंट पाच किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे, असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे.
कांदा काढणीच्या कामाला वेग, बाजारावर शेतकऱ्यांची आर्थिक गणिते अवलंबून. जुन्नरच्या पश्चिम भागात कांदा काढणीच्या कामाला सध्या वेग आला आहे. यंदाच्या वर्षी थंडीचे प्रमाण कमी राहिल्याने व उष्णतेचे प्रमाण अधिक असल्याने कांद्याच्या फुगवणीवर विपरीत परिणाम झालेला असून त्यामुळे शेतकऱ्यांवर याचा खूप मोठा परिणाम होणार आहे. बिबट्याच्या हल्ल्यात दीड वर्षीय मुलीचा मृत्यू. शेतात वस्ती असलेल्या मेंढपाळाच्या वाड्यावर गुरुवारी पहाटे पाचच्या सुमारास बिबट्याने केलेल्या हल्ल्यात संस्कृती संजय कोळेकर वय दीड वर्ष, शिरोडी खुर्द हिचा मृत्यू झाल्याची घटना उघड झाली आहे. बिबट्याच्या हल्ल्यात शेतकरी जखमी. भराडी येथे घराच्या बाहेर अंगणात झोपलेल्या बंडू दारकू खिल्लारी या शेतकऱ्यावर मंगळवारी रात्री साडे दहा वाजता बिबट्याने हल्ला करून जखमी केले. या हल्ल्यात त्यांच्या चेहऱ्यावर जखमा झाल्या असून त्यांना चार ते पाच टाके पडले आहे. सलग दुसऱ्या दिवशी अवकाळीचा धुमाकूळ. अकोल्यात हजारो हेक्टर नुकसान, निंबू आणि आंब्याला मोठा फटका. जळगावात मोठी हानी. पावसाने जामनेर बोदवड भागात नुकसान. पावसाने जिल्ह्यातील तीन हजार हेक्टरवरील पिकांची हानी झाली आहे. केळी, मका, गहू व अन्य पिकांची हानी झाली असून जामनेर बोदवड भागात पिकांचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. राज्यातील कैरी एक हजार ते पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. अकोला येथे जास्तीत जास्त दर एक हजार रुपयापर्यंत. नागपूर येथे दोन हजार पाचशे ते तीन हजार पाचशे रुपयापर्यंत. कळंबला बाजार समितीत दोन हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर येथे दोन हजार ते दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव येथे तीन हजार ते पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. पुणे येथे दोन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटल. परभणी येथे दोन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटल. तर सोलापूर येथे सर्वाधिक भाव तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.